नमस्कार. आज आपण पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातल्या काही ताज्या घडामोडींवर एक नजर टाकूया. ए एन एन न्यूज नेटवर्कच्या वृत्तांमधून बऱ्याच गोष्टी समोर येत आहेत.
हो, नमस्कार. अगदी खरंय. विकास योजना आहेत, काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, थोडं राजकारण पण आहे.
बरोबर. तर आज आपण याच बातम्यांमधले महत्त्वाचे मुद्दे आणि त्यांचे परिणाम जरा समजून घेऊया. या परिसरातील घडामोडींची एकंदर दिशा काय आहे हे पाहूया.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची? पिंपरी चिंचवडच्या विकास आराखड्यापासून?
हो, चालेल, कारण त्यावर बरीच चर्चा सुरू आहे. बातमी म्हणतीये की या प्रारूप आराखड्यामुळे हजारो घरं, दुकानं धोक्यात येतील अशी भीती आहे लोकांना.
हां, आणि त्यामुळेच नागरिक मोठ्या संख्येने हरकती नोंदवायला गर्दी करत आहेत.
हो ना, आणि मारुती भापकरांसारखे कार्यकर्ते तर आवाहन करतायत की जास्तीत जास्त हरकती नोंदवा, हा आराखडा रद्द करण्यासाठी लढा द्या. पण एवढा तीव्र विरोध का होतोय? म्हणजे फक्त घरं वाचवण्यासाठी की अजून काही कारणं आहेत?
हम्म, भीती तर आहेच, पण अनेकदा काय होतं की अशा मोठ्या योजना आणि सामान्य माणसाचं रोजचं जगणं याच्यात एक प्रकारचा संघर्ष उभा राहतो.
म्हणजे?
म्हणजे लोकांना कदाचित विश्वासात घेतलं नसेल किंवा त्यांच्या ज्या चिंता आहेत त्यांचं समाधानकारक उत्तर मिळालं नसेल. शहरांच्या वाढीमध्ये हा तणाव नेहमीच असतो.
हम्म, बरोबर. हा विकासाचा मुद्दा पुण्यात पण वेगळ्या प्रकारे दिसतोय. शनिवारवाडा ते स्वारगेट चौपदरी भुयारी मार्ग प्रस्तावित आहे म्हणे.
हो, आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी सकारात्मकता दाखवली आहे असं बातमीत आहे. त्यामुळे लवकरच बैठक वगैरे होईल असं दिसतंय.
म्हणजे हा एक मोठा प्रोजेक्ट मार्गी लागू शकतो तर?
हो, शक्यता आहे. एका बाजूला वाहतूक कोंडी फोडण्याचा प्रयत्न आहे आणि याचबरोबर शनिवार वाड्याला त्याचं जुनं वैभव परत मिळवून देण्याची मागणी पण आहे. त्यासाठी केंद्राकडे विशेष मदत मागितली जाते.
अच्छा, म्हणजे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत शहरासाठी. पण मग कोणताही मोठा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट स्थानिकांसाठी काही आव्हानं घेऊन येतोच, नाही का?
अगदी. विकास हवा असतो, पण त्याची किंमत काय मोजावी लागते हा प्रश्न कायम राहतोच.
बरोबर. आता जरा विषय बदलूया. पुण्यातल्या कोपा मॉलमध्ये रोबोलँड सुरू झालंय. मानवी रोबोट, नाचणारे रोबोट, हे सगळं ऐकून वाटतंय भविष्यच इथे आलंय.
खरंय, हे झालं आधुनिकतेचं एक टोक. आणि त्याचवेळी दुसरीकडे बघा, चारशे सव्वीस वर्षांची परंपरा असलेली संत एकनाथ महाराजांची पालखी शिरूर कासारमध्ये पोहोचते आणि तिचंही तितकंच जोरदार स्वागत होतं.
हो की नाही? तंत्रज्ञान आणि परंपरा यांचा हा असा मिलाप, हेच पुणे परिसराचं वैशिष्ट्य म्हणायचे का?
हो, नक्कीच म्हणता येईल. आणि याच सांस्कृतिक धाग्यात पुण्याची जेट सिंथेसिस आणि लोकगायक मामे खान यांची पार्टनरशिप झालीय ग्लोबल म्युझिक जंक्शनसाठी.
अरे वा! आणि दुसरीकडे कोपरोली ते कार्ला बाईक रॅली पण झाली. आगरी कोळी कराडी समाजाचा उल्लेख आहे बातमीत, म्हणजे सामाजिक उपक्रम पण सुरू आहेत.
हो, आणि ते उरणमधलं पुनाडे गावचं नीते चिकित्सा शिबिर पण महत्वाचं आहे. देवेंद्र पाटील आणि डॉक्टर दीक्षा डाकी यांनी पुढाकार घेतला होता. चांगला प्रतिसाद मिळाला असं दिसतंय. स्थानिक पातळीवरची ही सामाजिक बांधिलकी खूप महत्वाची ठरते.
नक्कीच. आता जरा राजकीय घडामोडी.
पिंपरी चिंचवडमध्ये डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा स्मृतिदिन झाला. तिथे प्रकाश क्षीरसागर म्हणाले की मुखर्जींचा त्याग राष्ट्रनिर्माणासाठी प्रेरणादायी आहे आणि त्या एक देश में दो विधान घोषणेचं पण स्मरण केलं गेलं.
हम्म ही घोषणा डॉक्टर मुखर्जींच्या काश्मीर भूमिकेशी आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या विचारांशी जोडली जाते. राजकीय पक्ष अनेकदा अशा ऐतिहासिक संदर्भांचा वापर करतात, म्हणजे वर्तमान भूमिका मांडायला किंवा कार्यकर्त्यांना संदेश द्यायला. अर्थात यावर वेगवेगळी मतं असू शकतात.
बरोबर. आणि त्याच पिंपरी चिंचवडमध्ये मनसेतर्फे राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा ठेवलाय. पंचवीस जूनला आहे बहुतेक. अमित ठाकरे उद्घाटन करणार आहेत.
ओ, म्हणजे तरुणांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न दिसतोय. रोजगार हा तर कायमच महत्वाचा विषय असतो, नाही का?
अगदी. पण या सगळ्या चांगल्या बातम्यांबरोबरच पुणे नाशिक हायवेवर दरोड्याची घटना घडल्याची पण बातमी आहे. म्हणजे कायदा सुव्यवस्थेचं आव्हान पण आहेच.
हो, वाढत्या शहरीकरणासोबत हे प्रश्न येतातच.
तर आज आपण पाहिलं की पुणे परिसरात एकाच वेळी किती वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. मोठ्या विकास योजना आहेत, त्याला विरोध पण आहे. आधुनिक तंत्रज्ञान आहे, जुन्या परंपरांचा आदरही आहे. सामाजिक उपक्रम आहेत आणि राजकीय हालचाली पण आहेत.
हम्म या सगळ्याकडे बघताना एक विचार येतो मनात. एकीकडे भुयारी मार्गासारखे मोठे प्रकल्प हवे आहेत, दुसरीकडे विकास आराखड्यावर लोक प्रश्न विचारत आहेत. पालखी आहे, रोबोट्स पण आहेत.
हो.
हा जो एक प्रकारचा संघर्ष किंवा संगम म्हणा हवं तर, विकास विरुद्ध नागरिकांच्या चिंता किंवा परंपरा विरुद्ध आधुनिकता, हा या परिसराचं भविष्य कसं घडवेल, या सगळ्या वेगवेगळ्या प्रवाहांचा समतोल कसा साधला जाईल, हे पाहणं महत्वाचं ठरेल.
बरोबर. हाच विचार घेऊन आज आपण इथे थांबूया.